सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
जयंत पाटील उद्या आमचा करेक्ट कार्यक्रम करणार, तरीही पाठिंबा, खासदार विशाल पाटील. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यावर भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याचा निषेध करण्यासाठी रविवारी दिनांक बावीस रोजी सांगलीत महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात काँग्रेस नेते व अपक्ष खासदार विशाल पाटील सहभागी झाले. यावेळी बोलताना त्यांनी पडळकरांचे नाव न घेता खोचक टीका केली. पाळलेल्या प्राण्यांबद्दल काय बोलायचं, अशा शब्दात त्यांनी उपरोधिक टोला लगावला. तसेच जयंत पाटील यांच्याशी राजकीय शत्रुत्व असल्याचेही कबूल करतानाच जयंत पाटील उद्या आमचा करेक्ट कार्यक्रम करणार हे मला ठाऊक आहे, पण अशावेळी पुरोगामी महाराष्ट्र टिकवण्यासाठी आम्ही एकत्र राहणार आहोत, असे ठामपणे सांगितले. विशाल पाटील पुढे म्हणाले, वसंतदादा आणि राजाराम बापूंमध्ये राजकीय मतभेद होते, पण तो वैचारिक संघर्ष होता. आज आमच्यातही वाद आहे, पण दादा बापूंनी या जिल्ह्यासाठी काय केलं असा कोणी प्रश्न विचारत असेल तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. आम्ही एकमेकांवर राजकीय टीका करू ते चालतं, मात्र खालच्या स्तरावर जाऊन कुणी पुरोगामी महाराष्ट्रावर बोट दाखवेल तर त्याला उत्तर देण्यासाठी आम्ही मैदानात उतरणार. तसेच कौरव पांडव यांच्यात युद्ध होतं, पण चित्रसेनाविरुद्ध ते एकत्र आले. आमचंही तसंच आहे. राजकीय मतभेद वेगळे, पण महाराष्ट्राच्या संस्कृतीविरोधात कोणी उभं राहिलं तर आम्ही एकत्रच लढू, अशा शब्दात त्यांनी जयंत पाटलांना ठाम पाठिंबा दिला.
आमच्या सगळ्यांच्या, तुमच्या सगळ्यांच्या भावना कुठेतरी आपण एक आलं पाहिजे. मला काल कोणतरी एक स्टोरी सांगितली, गोष्ट सांगितली की कौरवांचं आणि पांडवांचं भांडण चालू होतं, युद्ध चालू होतं आणि गंधर्वाच्या चित्रसेनानं हस्तिनापूरवर हल्ला केला आणि हस्तिनापूरवर हल्ला केल्यावर कौरव आणि पांडव एकत्र आले आणि त्या चित्रसेनाचा पराभव करून हस्तिनापूर सुरक्षित ठेवलं. आता पुन्हा नंतर भांडले, परत महाभारत घडलं.
तर आता शशिकांत शिंदे साहेब तुम्ही आहे, तुम्ही आता अध्यक्ष आहे. आमचं महाभारत कदाचित आमच्या जिल्ह्याचं चालूच राहणार, हे पुढे राहणार. साहेब कधी कधी आमचा करेक्ट कार्यक्रम करायचा प्रयत्न करणार, हे आम्हालाही माहित आहे. माहित हा पुरोगामी विचार टिकवायचा आहे म्हणून आम्ही एकत्र आलेलो आहे. कुणाच्या वाढ व्हायला लागले म्हणजे आम्हाला जरा सुद्धा वाईट वाटत नाही. हा जिल्हा, हे राज्य चुकीच्या दिशेनं चाललंय हे जो वाईट वाटते म्हणून आम्ही सगळे एक आलेलो आणि आम्ही एक राहणार. खूप बोलायचं आहे, मात्र जरा मी उशीर आल्यामुळे मला नंतर तुमच्या प्रमुख वक्त्यांच्या नंतर बोलावं लागलं, याबद्दल तुमची क्षमा मागतो आणि लवकर माझं भाषण.